Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी विशाल कारंडे, एसव्हि ॲग्रो सोल्युशन कंपनी पुणे या कंपनीच्या माध्यमातून आज आपण कवठेकंद येथे आलो आहोत. सदर सोयाबीन प्लॉटवर एसव्हि ॲग्रोच्या SV Kitone आणि SV फुलोराचा वापर केल्यामुळं कशा पद्धतीनं फुलधारणा झाली आणि त्याचं फळात रूपांतर झालं हे प्रत्यक्षपणे शेतकऱ्यांच्या तोंडातून ऐकण्याबरोबरच हा प्लॉट प्रात्यक्षिक आपण पाहण्यासाठी आलो आहोत. सर्वप्रथम जे आपले शेतकरी आहेत कवठेकंदमधले, त्यांना विनंती करतो की आपण आपली ओळख शेतकरी बांधवांना आमच्या करून द्यावी.
नमस्कार, मी अशोक नागजे कवठेकंद. मी सोयाबीन 1 तारखेला 1 मेला लावलेला आहे आणि कीटकनाशक आणि ही फुलधारण्याचं फुलोरा टॉनिक ही वापरलं.
फ्लोरा किटोन वापरलं. हा वापर केल्यामुळे फुलधारणा कशा पद्धतीने आपल्याला दिसून आली?
एकदम फुलं टिकली, फुलं काय फुलगळ टेम्परेचर असून सुद्धा 40 टेम्परेचर असून सुद्धा फुल गळली नाही.
हा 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 हे महत्वाचे बाब आहे. म्हणजे 40 टेम्परेचर मध्ये एकही फुल गळल्याचं आपल्याला दिसून आलं नाही प्लॉटमध्ये.
हां, नाही नाही.
आता सरासरी जे आपले ह्या आपण बघू शकतो सोयाबीन झाडाला शेंगा सरासरी किती आहेत?
100 ते 125.
प्रत्येक जे सोयाबीनचं झाड आहे त्याला 100 ते 125 पर्यंत शेंगा दिसून येतात. हा प्लॉट त्यांचा आहे. अतिशय सुंदर पद्धतीचं सेटिंग आणि शेंगा आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतात. त्यांनी किटोन फ्लोरा जेव्हा आपण फवारणी केली त्यानंतर सेटिंगमध्ये आपल्याला काय फरक दिसून आला?
हां,
अगोदर म्हणजे गेले कित्येक वर्ष आपण सोयाबीन करता, ह्या वर्षी किटोन फ्लोराचा वापर केल्यामुळे वेगळं आपल्याला काय दिसून आलं यामध्ये?
शेंग मोठी आणि लांब झाली काय.
हा हा हा
आणि दाणे पहिला आम्हाला 2च पीक घावायचे, आता सरासरी बघा 3च्या आसपास, सरासरी 3-4 3-4
हा हा 3-4 3-4 बी आपल्याला या सोयाबीनच्या शेंगेमध्ये दिसून येत आहेत.
सोयाबीनच्या याला मिळाले. हां,
म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यांनी आपण वापरलं नव्हतं, या वर्षी त्यांनी वापरलं. मग वापरल्यानंतर त्यांना शेंगाची संख्या सुद्धा वाढलेली दिसून आली आणि खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणातलं सेटिंग आणि त्याचं फळधारणेचं रूपांतर सदर प्लॉटमध्ये आपल्याला त्यांच्या दिसून येतं. आपण या प्लॉटला आपल्याला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र कवठे.
हा, महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र कवठेकंद येथील मिथुन पवार, आविष्कार बकरे यांचं मार्गदर्शन यांना लाभलं. तसेच एसव्हि ॲग्रो टीमचं सुद्धा मार्गदर्शनाखाली सोयाबीनचा प्लॉट आपण डेव्हलप केला. खूप सुंदर आणि चांगला प्लॉट या ठिकाणी आहे. सदर प्लॉटला त्यांनी एसव्हि ॲग्रोच्या SV Kitone, SV Mr Micro आणि SV फुलोराचा वापर केला. त्यानंतर शेवट टप्प्यामध्ये साईजसाठी आपण साईज बिल्डर सुद्धा या प्लॉटला शिफारस करत आहोत. असे असंख्य सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्यापर्यंत आपण हे तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी आज या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत आहे. तसेच जे शेतकरी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकरी, त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
आता मी सोयाबीनला हे आहे.
हा
आता आमचं ह्याला एवढेला एक शेत आहे, आम्ही तिथं फुलासाठी मारले, झेंडू फुलं आहेत.
हां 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 हां
झेंडू फुलं सुद्धा जास्त फुलतात.
हां, 100%. म्हणजे झेंडू सुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे.
शंभर चांगला आहे. होय.
मग सोयाबीनच्या शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल, त्यांनी कोणत्या पद्धतीची फवारणी वापरावी?
ही एसओ आग्राची.
एसव्हि ॲग्रो, एसव्हि Fulora आणि SV Kitone त्यांनी समस्त शेतकऱ्यांनी आवश्यक एकदा वापरावी असं यांनी आवाहन केलेलं आहे.
हां.
तरी या व्हिडिओच्या माध्यमातून जे राज्यभरातील सोयाबीन उत्पादक शेतकरी पाहत असतील त्यांनी नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर नक्की करावा, ज्यामुळे आपले उत्पादन नक्कीच चांगल्या पद्धतीचं वाढेल आणि आपल्या जमिनीच्या सुपीकतेमध्ये सुद्धा फरक पडेल. असे असंख्य समाधानी शेतकरी आपल्याला तासगाव तालुक्यासह सांगली जिल्हा आणि राज्यामध्ये पाहायला मिळतात. तेव्हा त्यांनी सुद्धा आवाहन केलं, आपला कॉन्टॅक्ट नंबर आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे ते आपल्याबरोबर संपर्क साधू शकतील.
माझा नंबर आहे 8408036409.
धन्यवाद. आपल्याला काही शंका असतील तर आपण या शेतकरी दादांच्या सोबत संवाद साधू शकता. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.